श्रीमद्दासबोध दशक 11वा भीमदशक समास पहिला सिद्धांत निरूपण. श्रीराम समर्थ. आकाशापासून वायो होतो, आतो प्रत्यय येतो, वायोपासून अग्नी जोतो. सावध ऐका. वायोची कठीण घिसणी तेथे निर्माण झाला वन्ही, मंद वायो शीतळ पाणी तेथुनी झाले. आपापासून झाली पृथ्वी ते नाना बीजरूप जाणावी, बीजापासून उत्पत्ती व्हावी हा स्वभावचे आहे. मुळी सृष्टी कल्पनेची कल्पना आहे मुळींची, जे पासून देवत्रयाची काया झाली. निश्चळामध्ये चंचळ तेची कल्पना केवळ, अष्टधा प्रकृतीचे मूळ कल्पना रूप. कल्पना तेची अष्टधा प्रकृती, अष्टधा तेची कल्पना मूर्ती, मुळाग्रापासून उत्पत्ती अष्टधा जाणावी. पाच भूते तीन गुण आठ झाली दोन्ही मिळून, म्हणून अष्टधा प्रकृती जाण बोलिजे ते. मुळी कल्पना रूप झाली पुढे तेची फापावली, केवळ जडत्वास आली सृष्टी रूपे. मुळी झाली ते मूळ माया, त्रिगुण झाले ते गुणमाया, जडत्व पावली ते अविद्या माया सृष्टी रूपे. पुढे चारी खाणी झाल्या, चारी वाणी विस्तारल्या, नाना योनी प्रगटल्या नाना. ऐसी झाली उभारणी आता एका सवारणी, मागील दशक विशद करुणी बोलिले असे. परंतु आता संकलित बोलिजेल संहार संकेत, श्रोते वक्तेथ चित्त देऊनी ऐक. शतवर्षे अनावृष्टी येथे आटेल जीवसृष्टी, ऐशा कल्पांताच्या गोष्टी शास्त्री निरोपिल्या. 12 कळी तपे सूर्य तेणे पृथ्वीची रक्षा होये, मग ते रक्षा विरोन जाये जळांतरी. ते जळ शोषी वैश्वानरू वन्ही झडपी समीरू, समीर वितुळे निराकारू जैसे तैसे. ऐसी सृष्टी सवारणी झाली मागा विस्तारे बोलिली, माया निरासे उरली स्वरूप स्थिती. तेथे जीवशिव पिंड ब्रह्मांड आटोन गेले, थोतांड माया विद्येचे बंड वितळोन. विवेकेची बोलिला अक्षय म्हणून विवेक प्रलये, विवेकी जाणती काये मूर्खास. सृष्टी शोधिता सकळ एक चंचळ एक निश्चळ, चंचळास करता चंचळ चंचळ रूप. जो सकळ शरीरी वर्ते सकल कर्तृत्वास प्रवर्ते, करुण करता हा वर्ते शब्द जया.
रावरंक ब्रह्मादिक सकळामध्ये वर्तेक नाना शरीरे चाळक इंद्रिये द्वार. तयास परमात्मा बोलती सकळ करता ऐसे जाणती परितो नासेल प्रचिती विवेके पहा. जो श्वानामध्ये गुरुगुरुतो जो सुकरामध्ये कुरकुरितो गाढवी भरून भुंकतो अटाहासे. लोक नाना देह देखती विवेकी देहांत पाहती पंडित समदर्शने घेती येणे प्रकारे. देह पाहता वेगळाले परंतु अंतर एकची झाले प्राणी मात्र देखिले एकांतरे. अनेक प्राणी निर्माण होती परी एकची कळा वर्तती ते नाव जगज्योती जाणती. श्रोत्री नाना शब्द जाणे त्वचेमध्ये शीतोष्ण जाणे चक्षुमध्ये पाहू जाणे नाना पदार्थ. रसनेमध्ये रस जाणे घ्राणामध्ये वास तो जाणे कर्मेंद्रियामध्ये जाणे नाना विषय स्वाद. सूक्ष्म रूपे स्थूळ रक्षी नाना सुखदुःखे परीक्षी तयास म्हणते अंतरसाक्षी अंतरात. आत्मा अंतरात्मा विश्वात्मा चैतन्य सर्वात्मा सूक्ष्मात्मा जीवात्मा शिवात्मा परमात्मा द्रष्टा साक्षी सत्तारूप. विकारामधील विकारी अखंड नाना विकार करी तयास वस्तू म्हणती भिकारी परमही. सर्व एकची दिसती अवघा एकंकार करीती ते अवघी माईक स्थिती चंचळा. चंचळ माया ते माईक निश्चळ परब्रह्म एक नित्यानित्य विवेक याकार. जातो जीवतो प्राण नेणे जीवतो अज्ञान जन्मतो जीवतो जाण वासना. ऐक्य जीवतो ब्रह्मांश जेथे पिंड ब्रह्मांड निरास येथे सांगितले विशेष चत्वार जीव. असो हे अवघे चंचळ चंचळ जाईल सकळ निश्चळ ते निश्चळ आदी अंत. आद्य मध्य अवसान जे वस्तू समसमान निर्विकारी निर्गुण निरंजन निस्संग निप्रपंच उपाधी निरासे तत्वता जीव शिवास ऐक्यता विवंचून पाहो जाता उपाधी. असो जाणणे तितुके ज्ञान परंतु होते विज्ञान मने ओळखावे उन्मन कोण्या प्रकार. वृत्तीस नकळे निवृत्ती गुणास कैची गुण निर्गुण प्राप्ती गुणातीत साधक संती विवेके केले. श्रवणापरिस मनन सार मनने कळे सारा सार निजध्यास साक्षात्कार निसंग वस्तू. निर्गुणी जे अनन्यता तेची मुक्ती सायोज्यता लक्षांश वाच्यांश आता पुरे झाले. अलक्षी राहिले लक्ष सिद्धांतिकैचा पूर्वपक्ष अप्रत्यक्षास कैसे प्रत्यक्ष असोन नाही असोन माईकोपाधी तेची सहज समाधी श्रवणे बळावी बुद्धी निश्चयाची.
श्रीराम इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे सिद्धांत निरूपण नाम समास पहिला. श्रीराम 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 श्रीराम.